नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय दया नको संधी हवी. बाबा आमटे आणि त्यांच्या परिवाराने मिळून आनंदवन नावाचा एक आश्रम त्यांनी सुरू केला. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे याला आश्रम फक्त म्हणायचं आहे, ही जगामधली फार मोठी प्रयोगशाळा होती. या प्रयोगशाळेमध्ये कृतिशीलतेवरती जास्त भर दिला जात होता. इथं माणसं निर्माण केले जात होते आणि एक माणूस माणसाशी कसं वागलं पाहिजे हे इथं शिकवण्याचा हा फार मोठी प्रयोगशाळा या ठिकाणी होती. इथं जे तुम्हाला दिसतं त्याच्याकडं पहा आणि जे दिसत नाही त्याच्याकडं पाहू नका, असं इथं ट्रीट केलं जात होतं. की एक तुम्हाला 10 बोटं आहेत, कारण ही जी आश्रम आहे, ही जी प्रयोगशाळा आहे, ही कुष्ठरोग्यांसाठी उभा केलेली प्रयोगशाळा आहे. जर या 10 बोटापैकी तुमची 7 बोटं जर झडलेली असतील तर त्या 7 बोटाकडं लक्ष देऊ नका. जी तुमची 3 बोटं शिल्लक आहेत त्याच्याकडं तुम्ही लक्ष द्या, त्याच्यातून तुम्ही चांगलं काम निर्माण करा आणि आनंद व्यक्त करा. या प्रयोगशाळेमध्ये प्रत्येक कुष्ठरोग्याला की स्वावलंबी जीवन कसं जगायचं हे इथं शिकवलं जातं. त्याच्यानंतर त्याला त्या ठिकाणी आत्मविश्वासाचं जीवन कसं जगायचं हे त्याला शिकवलं जातं. त्याला तिथं सशक्त बनवलं जातं. आणि आनंदी जीवन कसं जगावं, हसरं जीवन कसं जगावं, त्याच्यानंतर नाचावं कसं आणि आत्मसन्मानाचं जीवन कसं जगावं ही या प्रयोगशाळेमध्ये रात्रंदिवस हे धडे दिले जातात. आता बघता बघता की एक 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 कुष्ठरोगी इतका सक्षम बनल्यामुळं की या आश्रम व्यवस्था जी आहे, ही आश्रमशाळा जी आहे, याची ख्याती जगभर गेली, देशामध्ये गेली, विदेशामध्ये गेली. त्यामुळं प्रत्येक पर्यटकाला असं वाटू लागलं की बाबा आमटे कोण आहेत, ते एवढं मोठं कार्य करतायत, आपण त्यांना भेटलं पाहिजे, आपण त्यांच्या आनंदवनला आपण भेट दिली पाहिजे, आपण कुष्ठरोग्यांना आपण भेटलो पाहिजे, असं प्रत्येकाला वाटायला लागलं. आणि त्याच्यामुळे एकच ओघ सुरू झाला या आनंदवनकडे. याच्यामध्ये मित्रांनो, की पु ल देशपांडे एकदा या आनंदवन आश्रमाला भेट देण्यासाठी आले आणि ही बातमी कुष्ठरोग्यांना समजल्यानंतर ते आनंदाने नाचायला लागले की आपल्या भारतामधले, आपल्या महाराष्ट्रामधले फार मोठे साहेब आम्हाला भेटायला येत आहेत, आम्ही त्यांना काहीतरी दाखवलं पाहिजे आणि म्हणून एक नाटकाचा अभिनय आपण त्यांना करून दाखवूया असं काही कुष्ठरोग्यांना वाटलं. आणि त्यांनी अभिनय कोणता घेतला आहे तर एक श्रीकृष्णाने सुदर्शन चक्र आपल्या बोटावरती फिरवलेलं आहे, हा प्रयोग आपण पुलंना करून दाखवूया असं त्यांना वाटलं. पु ल देशपांड्यांचं आगमन झालं, ते व्यासपीठावरती बसले, बाबा आमटे त्यांच्या शेजारी बसलेले आहेत, ताई बसलेले आहेत आणि एक कुष्ठरोगी व्यासपीठावरती आपला अभिनय सादर करण्यासाठी आलेला आहे. त्यावेळेस की ज्या बोटाने श्रीकृष्णाने हे सुदर्शन चक्र आपल्या बोटावरती फिरवलेले तेच बोट मित्रांनो या कुष्ठरोग्याला नव्हतं. तरी देखील त्यांनी दुःख व्यक्त न करता, आपण जीवनामध्ये हरलोय ही भावना न ठेवता त्यांनी त्या बोटाच्या जागेवरती एक लाकूड बांधलं आहे आणि त्या लाकडाने त्यांनी ते सुदर्शन चक्र फिरून एक यशस्वी प्रयोग त्यांनी करून दाखवलेला आहे. मित्रांनो, पु ल जाग्यावर हा प्रयोग संपल्यानंतर ताड दिसतं उठून उभा राहिले आणि आश्चर्य होऊन त्यांनी आपलं बोट तोंडात घातलं. त्यावरती त्यांनी सांगितलं की हा जो अभिनय सादर केला याच्यावरती मी एवढं खुश झालो की मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. आणि पुलंनी त्यांना काय दिलं तर इथून पुढे तुमच्या नाटकाची भरभराट अशीच व्हावी म्हणून मी माझ्या वतीनं तुमच्या आश्रमासाठी की आनंदवन आश्रमासाठी मी तुम्हाला एक नाट्य सभागृह बांधून देतो. त्यावरती बाबा आमटे उठून उभा राहिले आणि त्यांनी सांगितलं की जगामधली माणसं बोटाशिवाय जीवन जगू शकतात, परंतु आत्मसन्मानाशिवाय जगू शकत नाहीत. मी इथल्या प्रत्येक कुष्ठरोग्यांना आत्मसन्मान दिलेला आहे. आत्मसन्मानाने जीवन कसं जगावं हे मी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर 4 दिवसानंतर ऑस्ट्रेलियामधली फूड फॉर पीस he company, त्या कंपनीचे मालक या आश्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि आल्यानंतर त्यांनी एक इच्छा व्यक्त केली बाबा आमटेंकडं की वर्षभर तुमच्या या रहिवाशांना इथं पुरेल एवढा गहू मला त्यांना मोफत द्यायचा आहे. त्यावरती खोल विचार करून बाबांनी त्यांना उत्तर दिलं, तुमचा गहू आम्ही स्वीकारू शकत नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हा माणूस ऑस्ट्रेलियातनं आलेला आहे, मोफत देतोय, वर्षभर पुरेल एवढं देतोय आणि बाबा मात्र नको म्हणतायत. त्यावरती बाबांनी किती समर्पक उत्तर दिलेलं आहे. बाबांनी सांगितलं, तुम्ही जोपर्यंत गहू देणार आहात वर्षभर देणार आहे, ते घेताना आम्हाला आनंद वाटणार आहे, आम्ही सुखावलं जाणार आहे, पण एक दिवस तुम्ही दिलेला गहू मात्र संपणार आहे, त्यावेळेस आमच्या पदरात दुःखच दुःख पडणार आहे. तर तुम्ही गहू देण्याच्या ऐवजी तुम्ही जी विक्रमी गव्हाचं उत्पादन केलेलं आहे ती तुम्ही कसं करता ही शिकवण्याची संधी तुम्ही आम्हाला द्या, म्हणजे बस. आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुढं जाऊन सांगितलेलं आहे की एक मासा तुम्ही दिला, त्याने आमचं पोट भरणार आहे, पण एक वेळचं भरणार आहे, पुढच्या वेळेला प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं आम्हाला मासा न देता मासे पकडण्याची जी जादू आहे त्याची संधी तुम्ही आम्हाला द्या, म्हणजे आमच्यावरती कधीच उपासमारीची पाळी येणार नाही. मित्रांनो, की जे हे कुष्ठरोगी आहेत या आनंदवन आश्रमामधले, यांना कोणाला पाय नाही, कोणाला हात नाही, कोणाला डोळे नाहीत, तर कोणाला नाक नाही, तरी देखील हे जगाकडं आपल्या छातीवरती हात ठेवून सगळ्यांना एक विनंती करतायत की आम्हाला दान नका देऊ, आम्हाला दया नका देऊ, पण आम्हाला काहीतरी नवीन निर्माण करण्याची संधी आम्हाला द्या. मित्रांनो, ज्यांना हातपाय नाहीत ते जर त्यांच्या आत्मसन्मानाच्या जोरावरती जर 10 फूट उडी मारत असतील तर मला वाटतं त्यांच्याकडे बघून ईश्वराने आपल्याला सगळं काही व्यवस्थित दिलेलं आहे, मग आपण 20 फूट उडी मारायला काय हरकत आहे. एवढा जरी आदर्श आपण त्यांच्याकडून घेतला तर मला वाटतं जीवनाचा अर्थ मित्रांनो आपल्याला कळला. माझा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापुढं मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.